नमस्कार मित्रांनो, एक अनोख्या लग्नाची गोष्ट भाग 7मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. राघव पूजाकडे एकटक पाहत होता. भाई निघायचे ना, काय झाले? ऋतिक बोला. हो चला ना निघूया. राघवने कार सुरू केली. त्याचं असं तिच्याकडे पाहणं आणि हसणे पूजाला वेगळंच वाटत होतं. लाजेने काय करू आणि काय नाही ती पुरती गोंधळून गेली होती. पूजा विंडो बंद कर, AC चालू आहे, राघव बोलला. तिनं गोंधळून विंडो पूर्ण खाली घेतली. माफ करा, पूजा बोलली. थांब, नॉर्मल हो पूजा, राघव हसतच बोलला. त्याने विंडो लॉक केली. भाई काहीतरी कोल्ड्रिंक पिऊयात का? रोहन खूपच ऊन आहे ना ऋतिक, काय घेणार कोण? त्याने पूजाकडे पाहत विचारले. मी काय म्हणते, सगळे जेवणासाठी वाट पाहत असतील आणि बाहेर खाल्ले की परत हे तिघे पण काही खाणार नाही घरी, पूजा बोलली. बॉईज घरी जाऊन जेवण करूयात आपण. मला खूप भूक लागली आहे. आपण नेक्स्ट टाईम इथे येऊ. बरं भाई, दोघेही मान खाली घालून बोलले. राघवने गाडी थेट घराजवळ आणून थांबवली. ते तिघे उतरून पुढे गेले. पूजा उतरणार तेवढ्यात तो बोलला, थांब पूजा. राघव कार पार्क करत होता. दोघेही खाली उतरले. पूजा, काय? पूजा बोलली. लाजल्यावर तू खूप छान दिसतेस, राघव बोलून पुढे गेला. त्याने शब्द ऐकून पूजा तिथेच थांबली. हलकेच गालात हसली. चेहऱ्यावरचे लाजेचे भाव लपवत पूजाही त्याच्या मागोमाग आत आली. सगळ्या मोठ्यांचे जेवण झाले होते. लवकर आलास राघव, प्रतीक चिडवतच बोलला. हो ना जीजू, तिघांसमोर काय बोलायला मिळणार त्यांना, विहान बोलला. सगळे त्याची मज्जा घेत होते. पूजा किचनमध्ये गेली. बसताय ना हो जेवायला? रेवा प्रतीकला बोलली. हो चला रामराव आणि दिलीप, प्रतीक बोलला. तसे आधी सगळे जेंट्स बसले. रेवा तुम्ही पण बसा, सिया तिला बोलली. नाही नको, ह्यांचे झाले की बसूयात आपण, रेवा बोलली. बसा रेवा, तुम्हाला लांब जायचे आहे. छोटी पूजाही ऋषभसोबत खेळत आजोबाकडे बसलीये शांत. ती जेवण करून नाही देणार नंतर, आई बोलली. ठीक आहे, पूजा बसेल मग माझ्यासोबत, रेवा बोलली. नको मी वाढते, तुम्ही बसा ताई, पूजा बोलली. सियासोबत पूजाही जेवण वाढायला मदत करत होती. करा सुरुवात, बाबा बोलले. पूजा, राघवना खीर वाढलीच नाही का? सिया बोलली. नाही, ते गोड खात नाही ना, पूजा बोलली. एक दिवस खाईल, त्यात काय एवढं, रेवा हसतच बोलली. राघवला काही समजलेच नाही. नको नको, मी गोड खात नाही, तोही बोलून गेला. बरं आहे मग, प्रतीक हसून बोलला. सगळे जेवण करू लागले. पूजा, वा वा, तुझ्या खिरीसाठी शिंदे निवास मध्ये सारखं येणं होईलच आता, प्रतीक बोलला. अजून देऊ का दादा? पूजाने विचारले. पूजा, अन्नपूर्णा प्रसन्न आहे तुझ्यावर. खीर खूप छान झाली बरं का, आजी कौतुक म्हणून पैसे देत बोलली.
अहो आजी नको मला, पूजा बोलली. अगं घे ग, हक्क आहे तुझा. सुमन काकू आम्ही जेवायला बसलो तेव्हा तू नव्हतीस ना इथे, सगळे कौतुक करत होते तुझे, रोहिणी काकू बोलल्या. राघव सगळ्यांकडे आश्चर्याने पाहत होता. भाई जेवतोस ना? विहान बोलला. हो विहान. राघव आपण नाही म्हणून चुकी केली. हात कपाळाला लावून गप्प जेवण करू लागला. तो गोड खात नाही, पण पहिल्यांदाच पूजाने काहीतरी केलेले खाण्यासाठी त्याची इच्छा होत होती. भाई आता कोणी नाही विचारणार तुला, विहान त्याला चिडवत पूजाला बोलला. वहिनी मला मिळेल का अजून? हो आणते ना. पूजा किचनमध्ये गेली. बघ अजूनही विचार कर, हवी आहे का? रेवा त्याला चिडवत हलकेच हसत बोलली. एकदा नाही बोलून मोकळा झालास राघव, घ्या ऐकून आता, तो मनातल्या मनात बोलला. तोही कसा मागणार, सगळ्यांसमोर त्याला वेगळे वाटत होते. पूजा विहानपाशी गेली. तिने त्याला खीर दिली. रिकाम्या वाटीमध्ये खीर भरली आणि राघवच्या ताटात ठेवून निघून गेली. कोणालाच समजले नाही. त्याचा चेहरा पूजाला समजला होता. त्याने तिच्याकडे पाहिले आणि तिने लाजून स्माईल दिली. विहान दोघांकडे पाहून गालातच हसत होता. राघवने त्यांच्या मांडीवर हात मारला तसा विहान शांत जेवू लागला. राघवने खीर खाऊन वाटी विहान समोर ठेवली. कोणी पाहिले तर त्याला चिडवणार हे त्याला माहिती होते. अहो राघवराव खीर घ्या, एका दिवसाने काही होत नाही, बाबा बोलले. अहो ऐकलं का राघव ना, आणा खीर. बाकीच्यांचे लक्ष राघववर गेले. काय आता तरी नाही म्हणू नकोस, सगळे हसत होते. अगं सिया, दिलीप बोलला. तशी सियाने ही खीरची वाटी त्याला दिली. त्याने खीर खाल्ली. तो काय बोलतोय सगळे पाहत होते. तो हसून फक्त छान आहे एवढंच बोलला. सगळे मोठ्याने हसले. भाई अजून एक वाटी, विहान बोलला. तू गप्प बसतो का विहान? राघवने एक लुक देत त्याकडे पाहिले. जेवण झाले. थोड्या वेळाने सगळे निघाले. पूजा सगळ्यांच्या पाया पडली आणि शेवटी छोट्या पूजाला उचलून घेतले. तिला गालावर किस करत होती. राघव तिला घ्यायला पुढे आला. त्याचा हाताचा स्पर्श तिला झाला. तिने नजर खाली फिरवली. खीर खूप छान झाली होती. तो तिच्या कानात बोलून छोट्या पूजाला घेऊन निघाला. बाबा, दिलीप आणि राम सगळ्यांना गाडीपाशी सोडायला गेले. सगळे आत येऊन निवांत बसले. राघवचा स्पर्श पूजाच्या चेहऱ्यावर एक वेगळी स्माईल देऊन गेला. मॅडम लाजू नका, चला जेवून घ्या, शिया चिडवतच बोलली. दीदी तू पण ना. पूजा लाजून आत निघून गेली. साडीची सवय तिला नव्हती, तिने ती बदलली. पंजाबी ड्रेस घालून ती बाहेर आली. छान पार पाडला कार्यक्रम. मुलगा आणि कुटुंबातील लोक पण चांगले आहेत. सुखात ठेवतील आपल्या पूजाला, दिलीप बोलला. हो ना बाबा, आता साखरपुड्याचा मुहूर्त कधी पाहायचा? दिलीप बोलला. ते बोललेत कॉल करू, पण मीही आपल्या गुरुजींना एकदा विचारून घेतो, बाबा बोलले. सगळे गप्पा मारत बसले. सिया, आई आणि पूजा किचनमध्ये जेवण करत होत्या. पूजाच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक आली होती, कारण तिला खूप दिवसांनी हे दिवस पाहायला मिळाले होते. थोड्या वेळाने दिलीप निघाले.
त्यांच्या मागोमाग दिलीप आणि सियाही निघून गेले. पूजा दमली होती म्हणून कधी झोपून गेली तिलाच समजले नाही. पूजाच्या घरून सगळे शिंदे निवासमध्ये आले. राघव, जरा आत ये. आजोबा त्याला बोलून त्यांच्या खोलीत निघून गेले. सगळे बाहेर गप्पा मारत बसले होते. आजोबा बोलले तसे राघव त्यांच्या खोलीत गेला. दार बंद करून उभा राहिला. राघव, स्वतःच्या मर्जीने वागणं बंद कर. आजोबा रागातच बोलले. राघवसाठीचा राग आणि काळजी त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होती. आजोबा ते राघव पुढे काही बोलणार. आजोबांनी त्याला गप्प केले. मला काही ऐकायचे नाही राघव. मला माहीत आहे तू भोसलेला खूप वेळा समजावलेस, पण तू का गेलास तिथे? तू ऐकत का नाहीस? तुझ्या मागे तुझी काळजी करणारे आहेत, त्यांचा तरी विचार करायचा जरा. तो भोसले किती तिरसट डोक्याचा माणूस आहे तुला माहिती असून देखील तू त्याच्या फार्म हाऊसवर का गेलास? पाटील साहेब होते ना, त्यांना बोलवायचे. रागात आजोबा बोलत होते. राघव ऐकून घेत होता. माफ करा आजोबा, पण मला नाही वाटत मी काही चुकीचे वागलो. काय बोलतेस तू राघव? न कळत का होईना तू त्या भोसलेची दुश्मनी पत्करली आहेस, तरी म्हणतोस मी चुकीचे नाही वागलो. परत असे होता कामा नये राघव. जाऊ शकतोस तू. आजोबा खिडकीमध्ये राघवकडे पाठ फिरवून उभे राहिले. राघवची काळजी त्यांना वाटत होती. आजोबा ऐकून घ्या. राघव पुढे जात बोलला. आजोबांनी फक्त हात दाखवला. तसा तो शांत बाहेर येत आपल्या रूममध्ये निघून गेला. राघव, आनंदराव आवाज देत होते, ह्याला काय झाले? मंगलताई गंभीर चेहरा करत बोलल्या. दमला असेल सुनबाई, चला सगळे आराम करा. म्हणून आजीही उठून आपल्या खोलीत निघून गेल्या. आजोबा बोलले ते बरोबर आहे, पण इतके वेळा समजावून तो माणूस ऐकत नसल्यास मला काहीतरी ॲक्शन घेणं भाग होते आजोबा. स्वतःशीच बोलत तो फ्रेश होईला निघून गेला. पूजाला जाग आली तेव्हा 9:30 वाजले होते. पूजा जेवणार नाही का? आई बोलली. नाही नको आई, भूक नाही मला. ती बोलून गॅलरीमध्ये येऊन बसली. तिने राघवला कॉल लावला. त्याचा फोन बिझी लागला. व्यस्त असतील. ती शांत लाईट्स पाहत बसली. थोड्या वेळाने फोनची रिंग वाजली. राघवचा कॉल होता. हॅलो पूजा, सॉरी मी जरा बिझी होतो. उद्याच्या मीटिंग्सबद्दल कॉल सुरू होते. राघव, हो मला समजले ते. काय करताय? पूजा बोलली. काही नाही, कुणाची तरी आठवण येत होती. राघव बोलला. कुणाची? पाखी बोलली. आहे एक, जी लाजल्यावर खूप छान दिसते. आणि आणि काय? अन ती खीर खूप छान बनवते. राघव बोलला. असे का? ती परत लाजत बोलली. परत लाजले कोणीतरी. मी आता जरी पाहणे मिस केले तरी अनुभवतो शकतो.
तो तिला चिडवत बोलला. तुम्ही पण ना. पूजा बोलली, बरं झोपायचे का? उशीर झाला आहे. मला तुम्हाला काहीतरी विचारायचे होते. पूजा बोलली, काय? ते रेवाताई ना, मी ओळखतो आधीपासनं. पूजा बोलली, हो तुझे दिलीप भाऊजी आणि प्रतीक जिजू मित्र आहे ना, पाहिले असतील कुठेतरी. राघव बोलला, हो पण पिल्लू आणि माझे नाव सेमच. पूजा बोलली, ऐक ना, आई आवाज देते, मी खाली जाऊन पाहतो. झोप तू, बोलू आपण ह्यावर. राघव विषय बदलण्यासाठी बोलून गेला. पूजाला वेळ आल्यावर ही गोष्ट सांगूयात समोर असे त्यांनी ठरवले होते. ठीक आहे. तिनंही फोन ठेवला. तिच्या मनात खूप सारे प्रश्न होते, पण भेटून बोलूच ह्यावर म्हणून तिनेही जास्त विचार नाही केला. दुसऱ्या दिवशी सकाळी राघव विहानसोबत लवकरच जिमला निघून गेला. पूजा उठून फ्रेश झाली आणि आपल्या रुटीनला लागली. शिंदे निवास. सुनबाई, नाश्ता तयार आहे का? आजी सुमनला बोलली. हो आई, मी निघते, मला शाळेसाठी उशीर होतोय. त्या रोहिणीला आवाज देत बोलल्या, रोहिणी, आईंच्या नाश्त्याचं पहा. हो ताई. रोहिणी बोलली. काय पोर कधी येणार आहे? विचार त्यांना आनंद. आजोबा आनंद काकांना बोलले. हॅलो विवेक. आनंदराव फोनवर बोलत लिव्हिंग एरियामध्ये येऊन बसले. हो बोला बाबा. विवेक, झाले की नाही तुमचे काम? अजून किती दिवस? आनंदराव, हो बाबा, झाले पूर्ण. पुढच्या 2 दिवसात निघू आम्ही. विवेक भाईची एंगेजमेंटची डेट फिक्स केली का काका? राघव मागून बोलला. नाही, म्हणून ते तुम्हाला विचारतोय, कधी येणार आहात? आजोबा बोलले. फोन चालू असतानाच विहान आणि राघव जिमवरून आले. कुणाचा फोन आहे काका? विहान बोलला. अरे छोटे, काय चाललंय? राघव बोलला. अरे दादू, गुड कम सून यार. बाईक वेट कर रही है पार्किंग में. हाँ छोटे, ओनली 2 डेज. राघव बोलला. भाई काँग्रेस हां. विवेक आणि विक्रांत, हां काम करा. राघव बोलून रूममध्ये गेला. कामाशिवाय ह्याला काही दुसरे दिसत नाही राव. चलो बाबा आणि आजोबा नंतर कॉल करतो. लवकर या. आजी बोलली. हो ग माय मिस वर्ल्ड. विक्रांत बोलून फोन ठेवला. राघव आणि विहान आवरून ऑफिसला गेले. साईट व्हिजिट, मीटिंग्समध्ये राघव व्यस्त होता. त्याला पूजाशी बोलायला सुद्धा वेळ नव्हता. पूजाला ऑफिसमध्ये सगळे चिडवत होते. अरे हो, कोणीतरी आज खूप छान ग्लो करतोय. श्वेता मॅडम चिडवतच बोलल्या. पूजा गालातच हसून सगळ्यांचे ऐकून घेत होती. तीही नंतर कामात व्यस्त झाली. 2 दिवसांनी विक्रांत आणि विवेक बँगलोरवरून निघाले. हॅलो, हां भाई. विक्रांत, मी येतोय एअरपोर्टला. राघव बोलला. ठीक आहे भाई. बोलून त्यांनी फोन ठेवला. कामाच्या गडबडीत पूजाचा मिसकॉल त्याने पाहिला, पण एअरपोर्टवर जायला उशीर होणार म्हणून त्याने कॉल बॅक केला नाही.
विक्रांत आणि विवेक खूप महिन्यांनी घरी येणार म्हणून सगळे खुश होते. सुमन काकूने तरी सगळा त्यांचा आवडीचा मेनू केला होता. आमच्या आवडीचे पण करायचे ना मोठी आई, रोहन मंगलताईला बोलतच किचनमध्ये गेला. काय आवडते रे तुम्हाला? येऊन जाऊन ते पिझ्झा आणि फास्ट फूड हवे, रोहिणी बोलली. आई, हेच वय आहे गं आमचे खायचे, नंतर काय जिम जॉईन केली की कोण खाणार? तो हसत त्याचे बायसेप दाखवत बोलला. हो का, चला बाहेर. आणि केले आहे का तुमच्या आवडीचेही, सुमन काकू हसून बोलली. राघव आणि विहान एअरपोर्टवर पोहोचले. थोड्या वेळाने विक्रांत आणि विवेक बाहेर येताना त्यांना दिसले. ओ भाई, विवेक राघवला मिठी मारत बोलला. अरे दादू, विहानही विक्रांतकडे गेला. सगळे एकमेकांना भेटून बॅग्स घेऊन कारपाशी आले. भाई, मी करू का ड्रायव्हिंग? प्लीज भाई, विवेक बेबी फेस करून राघवला बोलला. ठीक आहे, ठीक आहे. राघवने त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि कारची किक त्याला दिली. विक्रांत आणि विहान मागे बसले. विवेक हळू हा पण, राघव त्याच्याकडे पाहत कारमध्ये बसला. हो भाई, जैसे आपकी आज्ञा. विवेक हसतच आत बसला आणि कार सुरू केली. ते निघाले. अरे पूजा, सॉरी, मी एअरपोर्टवर विवेक विक्रांतला पिक करायला आलो होतो. व्यस्त होतो म्हणून फोन नाही घेतला. मी तुला नंतर कॉल करतो, त्याने पूजाला मेसेज पाठवला. दोघेही मेसेजवर बोलत होते. भाई, विवेक बोलला. काय? राघव बोलला. भाई तू आणि चॅटिंग, ते पण विथ स्माईल, विवेक त्याला चिडवत होता. बघू भाई चेहरा, विक्रांतही त्याला चिडवत होता. विवेक, लक्ष समोर दे, तो बोलला. कशी आहे आमची वहिनी? आम्हाला कोणी सांगितले नाही. विक्रांत बोलला. खूप छान आहे पे दादू. खीर खूप छान बनवते, हो की नाही रे भाई? विहान हसतच बोलला. भाई आणि गोड खाऊ शकतो? शक्यच नाही, विवेक बोलला. त्यांची मस्ती सुरू होती. चौघेही घरी आले. विठू काका, बॅग्स त्यांच्या खोलीमध्ये घेऊन जा. राघवने बॅग्स बाहेर काढून कार लॉक केली. आजीने भाकर तुकडा त्यांच्यावरून ओवाळून टाकला. मंगलताईंनी दोघांचेही औक्षण केले. दोघेही घरात येऊन सगळ्यांच्या पाया पडले. बँगलोरच्या कामाबद्दल, तिथल्या गमती जमती सांगत बसले. खूप दिवसानंतर सगळे शिंदे कुटुंब एकत्र होते. घराचं गोकुळ झालं होते. राघवचं लग्न ठरले. सगळे खुश होते. नजर ना लागो माझ्या सोन्यासारख्या कुटुंबाला कोणाची, आजी मनातच बोलली. आजीचे डोळे आनंदाने भरून आले. अरे माझी मिस वर्ल्ड, विक्रांत तिचे डोळे पुसत आजीच्या गळ्यात जाऊन पडला. चला फ्रेश होऊन या, जेवण तयार आहे, सुमन काकू बोलली. खूप दिवसांनी सगळे एकत्र जेवण करणार होते. जेवणाची पंगत बसली. सगळे गप्पा मारत हसून जेवणाचा आनंद घेत होते.
आरती घरी आली. घाबरून तिने दार बंद केला. काय झाले बेटा? शिर्के तिचे बाबा तिला विचारू लागले. काही नाही बाबा, मी फ्रेंडला भेटून निघाले. मला असे वाटले माझा कोणीतरी पाठलाग करत आहे. आरती बोलली. मी पाहतो. त्यांनी बाहेर येऊन पाहिले. कोणी नाही बेटा, तुला भास झाला असेल. जा, जाऊन फ्रेश हो आणि झोप. उद्या ऑफिस आहे. कोण असेल? खरंच भास होता का तो माझा? आरती विचार करतच झोपून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरच ऑफिसला आली. कोण असेल हा प्रश्न तिला सतावत होता. मिस आरती, क्लायंट आले का? अजून किती उशीर होणार विचार. नाहीतर मीटिंग कॅन्सल करून टाक. राघव बोलला. तिचं लक्ष नव्हते. मिस आरती, लक्ष कुठे आहे? काय झालं? राघवने विचारले. नाही ते सर, मी पाहते. बोलून ती कॅबिनमधून बाहेर आली. भाई, ह्या संडेला फुटबॉल मॅच ठेवूयात का? विवेक कॅबिनमध्ये येतच बोलला. विवेक, ऑफिसमध्ये आताच येतोयस आणि तुमचे सुरू झाले का? राघव बोलला. सांग ना भाई. विवेक बोलला. हो ठीक आहे. राघव पण बोलला. तो खुश होऊन राघवला मिठी मारतो. विक्रांत आणि विहान आत आले. भाई, तू परमिशन दिलीस? विक्रांत शॉक होऊन त्याकडे पाहत उभा होता. येस बेटा, अँड भाई मेरे टीम में है. विवेक हसून बोलला. ठीक आहे, माझे कॉलेज फ्रेंड्स आहेत माझ्या टीममध्ये. विक्रांतही तोरातच बोलला. जीतेंगे तो हम ही. विहान विक्रांतच्या शेजारी जाऊन उभा राहिला. अरे दादू, I am with you. Office आहे हे. काय चालले आहे तुमचे? राघव उठून रागातच बाहेर जाऊ लागला. चला सगळे. त्यांनी एक नजर मागे तिघांकडे टाकली. तसे ते राघव मागोमाग बाहेर येऊन मीटिंग रूममध्ये गेले. अगं ऐकलेस का? बाबा बोलले. काय हो? आई स्वयंपाकघरात मधून बाहेर येत विचारत होती. गुरुजींना फोन केला होता. ते बोलले संध्याकाळी येऊन जा म्हणून. मग आवरून ठेवा, आपण जाऊन येऊयात. बाबा बोलले. ठीक आहे. आई बोलत परत स्वयंपाकघरामध्ये गेली. सुनबाई, आज शाळेत सत्कार होता का? आजीने हातातला फुलांचा गुच्छ पाहत सुमन काकूला विचारले. हो आई, सत्कार समारंभ होता. हुशार मुलांचा कौतुक सोहळा. प्रिन्सिपल असल्या कारणाने असे कार्यक्रम होतच राहतात. सुमन बोलली. हो, तुझा अभिमान आहे. तसा तर तिघींचाही अभिमान आहे मला. आजी, आई, ते एंगेजमेंटचा मुहूर्त कधी काढायचा? बाबा काही बोलले का? सुमन बोलली. हो, काल केला होता गुरुजींना फोन त्यांनी. उद्या सकाळी येतो बोललेत घरी. आजी, आजच संध्याकाळी आले असते तर? सगळे घरी असतील ना तेव्हा. मंगलताई बोलल्या. पाहू, मी विचारते त्यांना परत. आजी सगळ्या लग्नाच्या गप्पामध्ये व्यस्त झाल्या. राघव ऑफिसमध्ये. बराच वेळ मीटिंग चालू होती. मीटिंग संपवून सगळे तिथेच बसले होते. क्लायंटही निघून गेले. भाई, तुझ्यासोबत काम असेल म्हणजे रोज नवीन काही ना काही शिकायला मिळते.
पण त्यांचे काही पॉइंट्स मला नाही पटलं. विक्रांत स्वतःचे मत स्पष्टपणे मांडत बोलला. हो विक्रांत, पण असे डायरेक्ट बोलून नाही चालत. आपल्या म्हणण्यानुसार गोष्टी करूनही घेता आल्या पाहिजे. राघव बोलला. राघव सर, मी निघू का? आरती बोलली. हो ठीक आहे. आरती पार्किंगमध्ये आली. बाईक काढून निघून गेली. सिग्नलला तिने बाईक थांबवली. तिला परत कोणीतरी आपल्याकडे पाहत आहे ह्याचा भास झाला. तिने आजूबाजूला पाहिले, कोणी दिसले नाही तरी घरी आली. हल्ली तिला तिच्या आजूबाजूचे वातावरण वेगळेच वाटत होते. शनिवार वीकेंड होता. महत्त्वाची मीटिंग म्हणून राघव ती अटेंड करणार होता. त्याने त्यासाठी आरती आणि माधवलाही बोलावून घेतले होते. तिने आज बाईक आणली नव्हती, नेमकं कोण आहे हे पाहण्यासाठी. आज ती रिक्षानेच प्रवास करत होती. नमस्कार सर, गुड मॉर्निंग. तिने क्लायंटना मीटिंग रूममध्ये नेले. राघव सोबत माधवही होता. मीटिंग सुरू झाली. पूजाच्या बाबांनी सकाळीच आजोबांना फोन केला. नमस्कार, मी प्रभाकर भोसले. हां बोला प्रभाकरराव, मी तुम्हालाच फोन करणार होतो. आजोबा बोलले. गुरुजींनी 2-3 तारखा सांगितल्या आहेत. तुमचं काय म्हणणे आहे? आजोबा बोलले. तुमच्या इच्छेनुसार आजोबा. ह्या महिन्यामध्ये मुहूर्त चांगले आहे असे गुरुजी बोलले, तर ह्याच महिन्यातला मुहूर्त पाहू. बाबा पण बोलले. पुढील रविवार चालेल का? तेव्हा दिवस आणि तारीख पण शुभ आहे आणि तयारी करायला पुरेसा वेळ पण मिळतोय. आजोबा बोलले. हो चालेल. बाबा पण बोलले. पुढच्या काही दिवसात शॉपिंग करून घेतील मुले. त्यासाठी दामोदरराव करेल फोन तुम्हाला. आजोबा बोलले. थोड्या वेळ बोलून आजोबांनी फोन ठेवला. एंगेजमेंटची डेट फिक्स झाली. बाबांनी पूजाला फोन करून सांगितले. तिने राघवला कॉल केला. फोन त्याने घेतला नाही. कामाच्या गडबडीत त्यांचं बोलणं भेटणं झालंच नाही. मीटिंग संपवून सगळे बाहेर आले. आरती रिक्षाची वाट पाहत होती. अरे आरती, आज बाईक नाही आणलीस का? माधव बोलला. नाही ना, आरती बोलली. चल सोडतो मी, माधव बोलला. तीही त्याच्या बाईकवर बसून निघून गेली. घरी पोहोचपर्यंत तिने माधवला सगळे सांगितले. बाईक चालवताना त्यालाही कोणीतरी पाठलाग करत असल्याचे जाणवत होते. सोमवारी आपण राघव सरांशी बोलू. तोपर्यंत तू काळजी घे स्वतःची. काही वाटले की मला लगेच फोन कर. माधव बोलून निघाला. पूजा ऑफिसवरून आली. फ्रेश होऊन ती किचनमध्ये कामात व्यस्त होती. आई आणि बाबा प्रज्ञा दीदी सोबत बोलत होते. एंगेजमेंटला आधीच ये सांगत होते. पूजा स्वयंपाक उरकून निवांत बाहेर येऊन बसली. तिचा फोन वाजला. ती तो उचलून गॅलरीमध्ये गेली. हॅलो, आता आठवण झाली का माझी? ती गाल फुगवतच बोलली. सॉरी पूजा, खूप व्यस्त गेला होता मी वीक.
मला वेळ नाही मिळाला. राघव बोलला. पूजा, उद्या रविवार फ्री आहेस का तू? राघवने विचारले. काय आहे उद्या? अजून तरी काही प्लॅन नाही. तीही बोलली. मग आवरून ठेव, मी पिक करेल तुला. राघव बोलला. आपण कुठे जातोय? तिनं विचारले. विक्रांत आणि विवेकला भेटायचे आहे. मी टाईम मेसेज करतो तुला. ठीक आहे. तुम्ही घरी नाही गेलात का अजून? पूजाने काळजीने विचारले. नाही, आता निघेल मी. मीटिंग होती एक. राघव बोलला. हो चालेल. घरी पोचलात की कळवा मला. पूजा बोलली. हो, मिस you Pooja. Raghav बोलला. पूजा लाजून काहीतरी बोलली नाही. ती लाजली ते त्याला समजले. त्याने फोन ठेवला. येडू आहे, किती लाजतेस पूजा. कसे होणार माझे? तो स्वतःशीच बोलत कारमध्ये बसून घरी निघाला. ह्यांना आपण एंगेजमेंटची डेट फिक्स झाली हे सांगितलेच नाही. पूजा, तू पण ना, जे बोलायचे ते बोलत नाही. एवढं लाजून कसे चालेल पूजा? ती स्वतःशी बोलत हसत बाहेर जेवायला आली. सगळे राघवची वाट पाहत होते. राघवची कार आली तशी मंगलताई हातात पेढ्यांची वाटी घेऊन उभ्या राहिल्या. अगं सुनबाई, गोड खात नाही तो. आजी बोलल्या. एवढ्याने काही होणार नाही. आई बोलली. तोंड गोड करते फक्त. त्याही खुश होऊन बोलल्या. राघव आल्या आल्या त्यांनी त्याला पेढा चारला. आई, आई काय हे? राघव बोलला. भाई, नशीब एकच आहे. नाहीतर मोठी आई पेढ्यांचा बॉक्स घेऊन उभी राहणार होती. ऋतिक बोलला. का, काय झाले? त्याने आश्चर्याने पाहिले. सगळे त्याकडे पाहत होते. तयारीला लागा साहेब, तुमच्या एंगेजमेंटची डेट फिक्स झाली. दामोदरराव बोलले. हो ना, महिला मंडळ आता पूर्ण दुकान खरेदी करून आणू नका म्हणजे झाले. आनंदराव हसतच बोलले. तुमचं एक काहीतरीच. सुमन काकू बोलल्या. आम्ही आमची हौस पूर्ण करणार. रोहिणी बोलली. आणि आम्ही आहोतच पिशव्या उचलायला. वसंत काका त्यांना चिडवत बोलले. आपण पण एकत्रच जाऊयात दादू, शॉपिंगला. रोहन बोलला. हो चॅम्प. विक्रांत बोलला. राघव आजीपाशी येऊन बसला. सगळे किती खुश आहेत ते पाहून त्याला मनातून आनंद झाला होता. आजीने त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. आजीला त्याचे मन कळत होते. बघ, किती दिवस ह्या सुखापासून सगळ्यांना वंचित ठेवले होते तू. आजीही चेष्टेने बोलली. आजी, तुला माहीत आहे ना मी का वेळ लावला आहे? हं, माहीत आहे. आजी हसली. उद्या आम्ही पण येणार आहोत. ऋतिक उठून उभा राहिला. का, कोण कुठे चालले आहेत? सुमन बोलली. उद्या फुटबॉल मॅच आहे काकू. रोहन बोलला. एक दिवस तुम्ही मुलं घरात राहू शकत नाही का? मंगलताई चिडूनच बोलल्या. रोहन आणि ऋतिक असेल ना मोठी आई. विहान हसून बोलला. ये दादा गप्प हा. भाई सांग ना रे. ऋतिक आजीपाशी येऊन बसला. हो रे चॅम्प, तुमच्याशिवाय मॅच होणार आहे का? तुम्ही नका त्यांच्याकडे लक्ष देऊ. राघव बोलला. हो भाई, चिअर अप करायला कोणीतरी हवे ना.
विवेकही त्या दोघांना चिडवत होता. ए गप्प बसा रे, फुटबॉल चॅम्पियन आहेत ते. रोहिणी त्यांची समजूत काढत बोलली. हो ना, बरोबर बोललीस बघ रोहिणी काकू, राघव बोलला. तसे दोघेही राघवच्या गळ्यात पडले. जेवतानाही सगळ्यांच्या गप्पा सुरू होत्या. राघव उशिरा खोलीमध्ये आला. उशीर झाला म्हणून त्याने पूजाला फोन केला नाही. Good night my dear flying bird, त्याने मेसेज पाठवला आणि झोपून गेला. पूजा आणि राघवचं लग्न झाल्यावर काय होईल पुढे तर मित्रांनो आपण पुढील भागात बघू. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बटन दाबून प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.